नमस्कार. आज बारा एप्रिल दोन हजार चोवीस शुक्रवार. आज हळदीला काय भाव भाव मिळत आहे आणि प्रत्येक बाजार समितीमध्ये आपल्याला चढउतार पाहायला मिळत आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय हळदीला भाव, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच हळद बाजारभाव आपल्याला नेहमी व्हिडिओ पाहायला मिळतील. तर सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे आठ हजार एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे सत्याऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपयाचा, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. हळद आहे लोकल. आवक आहे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सहाशे, तर जास्तीचा दर सुद्धा चौदा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. हळद आहे राजापुरी. आवक आहे वीस हजार दोनशे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला अठरा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला एकवीस हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सातशे, तर जास्तीचा दरसुद्धा चौदा हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे शेनगाव. हळद आहे लोकल. आवक आहे एकशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला तेरा हजार तीनशे रुपयाचा, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. हळद आहे राजापुरी. कमीत कमी दर आवक आहे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार दोनशे पंचवीस रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे एकशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपयाचा, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, काही बाजारभाव काल बंद असल्यामुळे बाजारभाव प्राप्त होऊ शकले नाहीत. पाहूयात उद्याच्या बाजारभावामध्ये. पण अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.